वेसावा कोळी महिला सामाजिक संस्था आयोजित सभेवर वर्सोवा परिसरात चर्चा. वर्सोवा विधानसभेत लावलेले बॅनर व झालेल्या चर्चा यात नागरिक अनेक शंका यावर जागृतशी बोलताना सचिन सांदे यांनी दिली माहिती.
7 तारखेला एक मीटिंग ठेवण्यात आली होती प्रभू की पाठशाला. त्या मीटिंगमध्ये काही गदारोळ झाल्यामुळे ती मीटिंग स्थगिती करण्यात आली. तर ती का स्थगिती करण्यात आली होती?
सर्वप्रथम मी सचिन संदे या संस्थेचा एक सभासद आहे, शेअरहोल्डर आहे. सभासद शेअरहोल्डर म्हणजे एक या जागेचा संस्थेचा मालकच झालो. ती ॲक्च्युली त्या टायमाला मिटिंग जी झाली होती त्या टायमाला काही गोरगरीब जनता आपली भावना फिलिंग मानत होते, विषय मानत होते जागेच्या संदर्भात, पण त्यांना ते आवाज काढू दिला नाही. त्यांचे वारंवार माईक खेचायचे आणि बोलायला देत नव्हते.
गेले 8-9 वर्षापासनं जो विकासाचा जो प्रश्न आहे तो प्रलंबित आहे. नेमकं याचं कारण काय आहे आणि कशामुळे आणि काही आतील मतभेद का, आतील काय कोणी षडयंत्र रचतंय, नेमकं कारण काय?
कारण काही नाही, 8 ते 9 वर्षापूर्वी हा जागेचा विषय झाला होता. आमचे रजिस्टर जनरल मिटिंगमध्ये विषय घेतला होता. रजिस्टर जनरल मिटिंगमध्ये सर्वांच्या मतीने हाच विषय पास झाला होता का हा प्रोजेक्ट करायचा, विकास करायचा, विकास झाला पाहिजे. त्याच्यानंतर रिसर्चच प्रोसिजर आजपर्यंत कार्यकर्ते घेऊन चालू आहेत आणि या जागेचा आता लिगली रजिस्टर स्टॅम्प ड्युटी भरलेली आहे, 5-5.5 करोडची स्टॅम्प ड्युटी भरलेली आहे, रजिस्टर ॲग्रीमेंट झालेलं आहे. त्याच्यानंतर काही महिलांनी त्या हायकोर्टामध्ये केस टाकलेली आहे आणि मी प्रमित आहे.
प्रभू की पाठशाला यांच्या माध्यमातून ते सांगतात की आपण स्वयं हा प्रकल्प डेव्हलप करायचा. तर हे तुम्हाला काय वाटतं, हे शक्य आहे का तुमच्या माध्यमातून?
पहिली गोष्ट मला तर वाटत नाही शक्य आहे, कारण की या जागेची केस ऑलरेडी कोर्टामध्ये पेंडिंग आहे आणि कुठलाच बँक, मध्यवर्ती बँक कुठलाच बँक आपल्या या जागेला लोन देऊ शकत नाही. जरी जागेवर केस आहे तर कुठली बँक आपल्याला लोन देऊ शकते. प्रभू की पाठशाला 2 वेळा इथे याच जागेवर मिटिंगा झाल्या. प्रभूसाहेब खूप चांगला व्यक्तिमत्व आहे आणि चांगला प्रवक्ता आहे, चांगला बोलतो, पण सेल्फ डेव्हलपमेंट आपण कसं करू शकतो? आपलीच जागा आपण गिरवी ठेवायची दुसऱ्या बँकेमध्ये, त्याचे पेपर गिरवी ठेवायचे आणि आपल्याच जागेवर आपण लोन घ्यायचा. भविष्यामध्ये तो लोन फेडला नाही गेला, आज 500-600 करोड आपण उचलणार आणि तो भविष्यामध्ये फेडला नाही गेला आणि त्या बँकच्या लोकांना जो ही जागा येऊनशी कब्जा केली, आपल्या अंडरवर केली, मग त्याला जबाबदार कोण राहणार? याची गॅरंटी आणि हमी कोण घेणार? ही जी जागा आहे ती ऑलरेडी कोर्टामध्ये केस चालू आहे आणि कुठलीही बँक जर कोर्टामध्ये कुठली केस चालू असेल तर कुठलीच बँक लोन देऊ शकत नाही, पहिली गोष्ट. आणि सेल्फ डेव्हलपमेंट कसं होऊ शकते? म्हणजे आमची जागा आपण बँकिंग ठेवायचे, ते पेपर ठेवायचे आणि आपल्या जागेवर आपण पैसा तुकायचा, आणि भविष्यामध्ये तो पैसा परतफेड ना झाला, 500-600 करोड परतफेड नाही झाला, त्याची जबाबदारी कोण घेणार, त्याची हमी कोण घेणार? लेखी स्वरूप आम्हाला लिहून देऊ शकता का? असेल सांगा आम्हाला, आम्हाला ते मान्य आहे.
Prabhu Ki Patshala यांचं 2 वेळा या ठिकाणी मिटिंग झाली.
ॲक्च्युली बोलायचं तात्पर्य असंच आहे की मला असं वाटते, माझं व्यक्तिशी मत असं आहे की फक्त हा प्रभू दोन वेळा येऊन गेला, तो जागेवरून प्रोजेक्टवरून काय बोलतच नाही, तो फक्त कार्यकर्त्याला टार्गेट करतो, मंडळाला टार्गेट करतो. पण फक्त हा जुमला आहे. फक्त आता एक ते 2 महिन्यामध्ये या संस्थेचं इलेक्शन आहे, ते इलेक्शन सगळं हे प्रचार चालू आहे.
काय सांगाल, आता सध्या या जागेचं कोर्टामध्ये केस चालू आहे, तर आता पुढचं येणारं भविष्य काय आहे?
मला तर वाटत नाही या जागेचं काय भविष्य आहे, कारण या महिला मंडळ महिला ज्या जागेवर केस टाकल्या 8 ते 10 वर्ष झाली आणि असंच जरा ही कोर्ट कचेरी चालू राहणार ते अजून 20 ते 25 वर्ष जागेचं काय होणार नाही. पण या जागेमध्ये गोरगरीब जनता आहे, त्याला काय तर या जागेचा आस आहे. जर आपण हयात असताना या जागेचा आपल्या गोरगरीब जनतेचा फायदा होत नसेल तर मेल्यानंतर फायदा काय? तर माझी एकच विकास झाला पाहिजे, पण त्या विकासामध्ये गोरगरीब जनतेचा फायदाही झाला पाहिजे. जर असा मला महिलांना कळकळीची विनंती आहे का तुम्ही या जागेचा विचार करा, चांगला विचार करा, का या जागेपासून गोरगरीब जनतेची खूप आशा लागलेली आहे.
Jagrut Maharashtra news, Versova, Mumbai.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.